पंकुताई हा शब्द वापरतो, त्याचं कारण असं आहे, गोपीनाथराव त्यांना पंकू म्हणायचे आणि आमच्यापेक्षा लहान होत्या, त्या लहान होत्या म्हणून पंकुताई म्हणणं म्हणजे वेगळं नाही. त्यांना मुंडे साहेब पंकू म्हणायचे, मी सुद्धा पंकुताई म्हणतोय बरं का. पंकजा ताई सुद्धा नाही. अहो ताई, तुम्हाला ताई साहेब म्हणला मी, ताई साहेब म्हणला, तुम्ही काय मान राखला माझा? असं कस काय केलं तुम्ही? हे करायला नको होता तुम्ही, जे नको ते केलं. मला पाडायला निघाला आणि ही शिट्टी आणता माझ्या विरोधात. अरे हे एवढं मोठं बदगाड आहे पंकुताई, हे कवर हलवा हलणारच नाही. आता तर हे बदगाड परत येतच नाही कधी. आणि यांच्या संस्थेवर काम करणाऱ्या मास्तरांनो.